Rahaupdatenews.
कर्तव्यदक्ष व संयमी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांची अचानक झालेली बदली मनाला चटका लावून गेली. संदीप पाटील चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन व सर्वसामान्य नागरिकांमधील समन्वय उत्तम प्रकारे जोपासला होता. ज्या दिवसापासून संदीप पाटील यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचा कार्यभार सांभाळला, तेव्हापासून त्यांनी शहरात आदरयुक्त दरारा निर्माण केला होता. न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेला सर्वसामान्य माणूस चेहऱ्यावर समाधान घेऊन परत येत असे. चाळीसगाव शहरातील सभ्य व सुज्ञ लोकांमधील पोलीस ही भीती काढून पोलीस हे सभ्य जनतेचे मित्र असतात असा संदेश व वातावरण त्यांनी तयार केले होते. मोहब्बत भी है तुम्ही से, तुम्ही से पहचान है, यह खाकी नहीं है साहब, यही तो मेरा इनाम है. या ओळीप्रमाणे खाकीशी इमान राखत आपल्या ध्येयाप्रती समर्पण भावनेने कर्तव्य पार पाडणारे संदीप पाटील मोडेन पण वाकणार नाही या ध्येयवादी विचारांपासून कधीही परावृत्त न होता कर्तव्यप्राप्ती नेहमीच ठाम राहायचे. पोलिसांची जरब असलीच पाहिजे, पण ती सर्वसामान्यांवर नाही तर गुंडांवर. पोलिसी खाक्या दाखवत अनेक समाजविघातक कामे करणाऱ्या समाजकंटकांना त्यांनी कायद्याचा योग्य वापर करून वठणीवर आणले. शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी अनेक प्रयत्न केले. शहरात अनेक उपक्रम. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला हजर झाल्यापासून त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यात सर्वप्रथम कडमडू, तालुका चाळीसगाव येथे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना लेखी परीक्षा मार्गदर्शन व मैदानी चाचणी बाबतीत दिवसभर उपस्थित राहून मार्गदर्शन केले. पिंपरखेड येथील श्रमसंस्कार शिबिरास सहपरिवार उपस्थिती दिली. मिशन पाचशेच्या विविध उपक्रमात सहभागी झाले. आरंभ अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा ग्रुप तयार करून धुळे कृषी महाविद्यालय एक लाख चाळीस हजार रुपयांची ग्रंथसंपदा भेट दिली. महाविद्यालयातील युवकांना नो अल्कोहोलचे आवाहन करून दीड लाख रुपये भेट दिले. शहरातील अनेक चौकात उपद्रवींच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी, कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहील यासाठी बारीक सारीक घडामोडी टिपण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. चाळीसगाव शहर व परिसरात अनेक सामाजिक उपक्रम राबवत पोलीस व जनता यांच्यात उत्तम समन्वय साधला. मागील महिन्यात हॅपी स्ट्रीट ही अभिनव संकल्पना राबवली. यात जुन्या पारंपरिक खेळांचा परिचय करून दिला. या उपक्रमाचे जळगाव एस पी महेश्वर रेड्डी यांनी मुक्त कंठाने कौतुक करून यशस्वी आयोजनासाठी पाठीवर कौतुकाची थाप दिली. जनतेचा विश्वास जिंकून आदळ आपट न करता अगदी शांतपणे, संयमाने देखील उत्कृष्ट कामगिरी बजावता येते याचा आदर्श वस्तुपाठ संदीप पाटील यांनी गेल्या वर्षभरात चाळीसगावकरांसमोर ठेवला. जनतेचे आवडते पोलीस अधिकारी अशी वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली होती. भविष्यात चाळीसगावचे नागरिक संदीप पाटील यांची गोड कारकीर्द कायमस्वरूपी लक्षात ठेवतील. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.